सूर्यनमस्कार, ज्याला सर्वांग सुंदर व्यायाम असं म्हटलं जातं. मंडळी, हा असा एक व्यायाम प्रकार आहे ज्याने तुमच्या संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. 12 योगासन मिळून बनलेला सूर्यनमस्कार जर तुम्ही केला तर बॉडीला अनेक प्रकारचे आरोग्य फायदे होतात. यासोबतच आरोग्य समस्या टाळता येऊ शकतात. ही बॉडीला फिट ठेवण्याची एक इफेक्टिव्ह पद्धत आहे. 12 आसनांनी बनलेल्या या सूर्यनमस्कारात प्रणामासन, हस्त उत्तानासन, हस्तपदासन, अश्वसंचलनासन, दंडासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचलनासन, हस्त उत्तासन आणि ताडासन या आसनांचा समावेश होतो. तुम्ही जर रोज उपाशीपोटी फक्त 10 ते 20 सूर्यनमस्कार केले तर शरीरात ऊर्जा निर्माण होते, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, पचनक्रिया सुरळीत होते आणि वजन सुद्धा कमी होण्यास मदत होते. इतकंच नव्हे तर muscular toning, hormonal balance, stress management, स्किनचा glow हे सगळे फायदे एकत्र मिळतात, कोणत्याही मोठ्या खर्चाशिवाय, फॅन्सी जिमशिवाय. तुम्ही जर पहिल्यांदाच सूर्यनमस्कार करणार असाल तर सुरुवात तुम्ही हळूवारपणे करा. पहिल्या आठवड्यात दररोज 3 ते 5 सेट करा. त्यानंतर हळूहळू दर आठवड्याला 5 ते 10 सेटपर्यंत तुमची स्पीड वाढवा. सूर्यनमस्काराचे फायदे कशा प्रकारे होतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. बऱ्याच जणींना लठ्ठपणा, कमी रक्तदाब, संधिवात, सांधेदुखी आणि ब्लड शुगरच्या समस्येमुळे सतत औषधं घेत राहावं याची सवय असते. अशा सर्वांसाठी सूर्यनमस्कार एक उत्तम नैसर्गिक पर्याय ठरू शकतो, कारण तो केवळ बाहेरूनच फिटनेस देत नाही तर आतून आपली सिस्टीम म्हणजेच पचन, हार्मोनल बॅलन्स, रक्ताभिसरण हे सगळं बरोबरीनं बॅलन्स करतो. आणि जेव्हा शरीराच्या आतून सगळं नीट चालू असतं तेव्हा आपली स्किन सुद्धा चमकायला लागते, मन शांत होतं आणि तुम्हाला चांगली झोप सुद्धा लागते. सूर्यनमस्कारामुळे तुमची पचनक्रिया व्यवस्थित चालण्यास मदत होते, जे तुमच्या पचन संस्थेमध्ये रक्तप्रवाह वाढवते, ज्यामुळे तुमच्या आतड्यांचे कार्य सुधारतात. या आसनामुळे पोट निरोगी राहतं. नियमित सूर्यनमस्कार केल्यास वजन वाढीच्या समस्येपासून सुटका मिळते. बरेच जण वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा सूर्यनमस्कार करतात. सूर्यनमस्कार करत असताना विविध हालचाली होत असल्यानं शरीरातील कॅलरीज या बर्न होतात. चयापचय वाढल्यानं पचनक्रिया सुधारते. पण यासाठी निरोगी आहाराचं सेवन करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपलं संपूर्ण शरीर हे डिटॉक्स होतं. हे आसन केल्यानं तुमची इनहेल एक्सेल ही सुरळीत होते. यासोबतच फुफ्फुसं सुद्धा हवेशीर होतात. रक्ताला पुरेसा ताजा ऑक्सिजन मिळतो. सूर्यनमस्कार कार्बन डायऑक्साईड आणि इतर विषारी वायूंपासून आराम मिळून शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करण्यास खूप मदत करतो. याशिवाय मानसिक आरोग्य सुद्धा यामुळे चांगलं राहतं. नियमित सूर्यनमस्कार केल्यानं मन एकाग्र होतं, कारण एखादं आसन करताना ती संबंधित पोज तुम्हाला पूर्णपणे व्यस्त ठेवते. त्यामुळे लक्ष केंद्रित करण्यावर तुमचं मन जास्त भर देतं. यामुळे तुमचं मानसिक आरोग्य सुधारण्यास फार मदत होते. नकारात्मक म्हणजेच निगेटिव्ह गोष्टींकडे तुमचं लक्ष जात नाही आणि तुमचा संपूर्ण दिवस हा पॉझिटिव्ह जातो. पण मंडळी, हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्यनमस्कार जितका प्रभावी आहे तितकाच तो योग्य पद्धतीनं केल्यास फायदेशीर ठरतो. जर तुम्ही चुकीची पद्धत किंवा इतरांचं बघून काही चुकीच्या पद्धतीनं केल्यास त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात.
म्हणूनच जर कुणाला उच्च रक्तदाब किंवा हृदयरोगाचा त्रास असेल तर त्यांनी हा सराव खूप सोप्या पद्धतीनं किंवा शक्य असल्यास अनुभवी प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखालीच करायला हवा. ज्यांची नुकतीच शस्त्रक्रिया झाली आहे किंवा ज्यांना हर्नियाचा त्रास आहे त्यांनी सूर्यनमस्कार करताना विशेष काळजी घ्यावी. जर तुम्हाला किंचितही त्रास जाणवला, वेदना वाढल्या तर लगेच थांबावं, कारण स्वतःवर दडपण आलं नाही पाहिजे. विशेषतः पाठीचा, मणक्याचा त्रास असणाऱ्यांनी सूर्यनमस्कार करताना अधिक सतर्क राहणं गरजेचं आहे. तर मंडळी, रोजच्या आयुष्यात फक्त 10 मिनिटं तुम्ही स्वतःसाठी दिली तर तुमचं संपूर्ण शरीर हे फिट आणि फाईन नक्कीच राहू शकतं. तर आत्ताच ही सवय स्वतःला लावून घ्या आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या नवीन इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घ्यायच्यात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमत सखीला फेसबुकला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.